एका गावात कुंजांडी नावाचा एक व्यापारी राहत होता आणि त्या कुंजांडीकडे एक गाढव होतं. कुंजांडी त्या गाढवाच्या अंगावर सगळं सामान ठेवून बाजारात जायचा. एक दिवस अचानक एक घटना घडली. जेव्हा बाजारातून कुंजांडी घरी येत होता तेव्हा त्याला थकवा जाणवायला लागला. तेव्हा त्याने विचार केला की थोडा वेळ या झाडाखाली बसून आराम करावा आणि हे बघून त्याचं गाढव त्याच्यासोबत आराम करू लागलं. दोघंही इतके थकले होते की कुंजांडीला झोप लागली आणि तेव्हा तिथे एक साप आला आणि त्या सापाला बघून गाढवाने,
बाप रे, काय हा साप आहे? हा तर मालकांच्या जवळ जातोय. असं वाटतंय की हा त्यांना चावायला जातोय.
मला काही करून मालकाला वाचवावं लागेल.
तुला माझ्या मालकाला चावायचं आहे ना? थांब, तुला दाखवतो.
<laughs> बाप रे, साप हा इथे कसा आला? याच्या अंगावर जी काळी पडली आहे ती कुणी टाकली? तू टाकलीस का? तर तू माझा जीव वाचवलायस. हे उपकार मी कधीच विसरणार नाही. आजपासून तू माझा सर्व काही आहेस.
हे.
कुंजांडी नेहमी सर्व सामान गाढवाच्या अंगावर लादून बाजारात जायचा आणि सगळं सामान विकल्यावर गाढवासोबत घरी परत यायचा. हे त्याचं नेहमीच होतं. ऐक बाळा, जर तू उत्साहासोबत खूप मेहनत करशील ना तर त्याचं फळही तुला खूप चांगलं मिळेल.
कळलं मला, पण मालिक, हे तर खूप वजनदार आहे.
अरे बेटा, तू माझं सोनं आहेस. मी तुझ्यावर भार कसा लादेन? समजलं बाळा? आपला थकवा दूर करण्यासाठी मी तुला एक छानसं गाणं ऐकवतो.
काय गाणं?
हे फक्त गाणं नाहीये, हे तुझ्याबद्दलचं गाणं आहे.
गाढवाच्या मुला हळू का चालतो, जोरात चाल रे तू. कुंजांडीच्या गाढवा तू जोरात चाल रे तू. <laughs> कसं वाटलं गाणं?
काय मालक, तुमचं गाणं ऐकण्यापेक्षा तर मी वजनच उचलेल. <laughs>
एक दिवस कुंजांडी आणि त्याचं गाढव सगळं सामान विकून रोज सारखंच खूप आनंदात शहराकडे येत होता आणि तो गाढवाला म्हणाला, अरे गाढवा, तुझ्या पाठीवर काही सामान नाहीये म्हणून तू जोरात चालतोयस.
अरे मालक, लवकर चला, मला घरी जाऊन आरामही करायचा आहे ना. अरे बाप रे,
बाप रे, गड्ढ्यात पडलास. मी तुला मगापासूनच म्हणत होतो हळू चाल, पण माझं तुला ऐकायचंच नव्हतं. अरे देवा, कसं काढू याला? या गाढवाला बाहेर काढायला काहीतरी करावं लागेल. आपल्या गाढवाला वाचवायला कुंजांडी काहीतरी उपायाचा विचार करू लागला आणि तितक्यात त्याला दोरीसारखं काहीतरी दिसलं. अरे ए गाढवा, या दोरीच्या साह्याने वर येऊन जा. कसंही करून तुला वाचवावं लागेल आता. अरे तुझ्याशिवाय मी कसा राहू शकेन? कुंजांडी खूप दुःखी झाला होता. तेव्हा रस्त्याने जाणाऱ्या एका माणसाने त्याला पाहिलं. कुंजांडीची गध्याला वाचवायची कल्पना बघून त्याला एक गंमत सुचली. त्यांनी कुंजांडीला म्हटलं, अरे माझ्या मित्रा, विहिरीत जो पडलाय तो गाढव आहे, तो दोरीच्या साह्याने वर नाही येऊ शकत. मग तू सांग कसं वाचवू याला? याला कसंही करून मला वाचवावंच लागेल. <laughs> अरे माझ्या मित्रा, ही विहीर खोल आहे, काहीही केलंस तरी तू यातून गाढवाला बाहेर नाही काढू शकत. त्याचा पिच्छा सोडून दे. अरे हे कसं बोलतोयस तू? <laughs> तर बसून इथेच पहारा देत राहा. कुंजांडी आपल्या गाढवाला वाचवू न शकल्यामुळे उदास होऊन हा विचार करायला लागला की आता तो काय करेल. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात कधी दिवसाची रात्र झाली हे त्याला कळलंही नाही. कुंजांडी खूप त्रस्त होता. त्यावेळी वाटेवरून एक संन्यासी जात होते. त्यांनी कुंजांडीकडे पाहिलं आणि तो त्यांना त्रस्त दिसला, म्हणून ते त्याला विचारायला त्याच्या जवळ गेले. अच्छा, तर ही समस्या आहे. मी तुला एक प्रश्न विचारू? तू या गाढवाला इथेच सोडून पुढे का नाही गेलास?
याने माझा जीव वाचवलाय महाराज. मी याला सोडून कसं जाऊ? काल संध्याकाळपासून याने काहीही खाल्लं नाहीये. <laughs> तुला हे गाढव इतकं आवडलंय का? हो महाराज, मला याला वाचवायसाठी कृपया काहीतरी उपाय सांगा. अच्छा, असं आहे. तुझं या गाढवावरचं प्रेम बघून मला खूप आनंद झाला. कसंही करून माझ्या गाढवाला वाचवा महाराज. काळजी करू नकोस, तुझ्या गाढवाला आपण नक्की वाचवू. तू जाऊन माती घेऊन ये. ती कशासाठी? या गड्ढ्यात टाकण्यासाठी. अरे, गड्ढा बुजून जाईल, माझं गाढव मरून जाईल महाराज. तू घाबरू नकोस कुंजांडी, माझ्यावर विश्वास ठेव, जा.
कुंजांडीने महाराजांच्या शब्दांवर विश्वास ठेवून कुंजांडी रेती आणू लागला आणि जाऊन जाऊन आपल्या गाढवाला वाचवायसाठी भीतीने टाकू लागला.
घाबरू नकोस कुंजांडी, गड्ढ्यात माती टाकत राहा. घाबरायचं काहीही कारण नाहीये. मी तुझ्या सोबत आहे कुंजांडी.
कुंजांडीने जेव्हा खाली पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की गाढव हळूहळू वर येतंय. कुंजांडीला हे बघून आनंद झाला आणि तो धावून धावून माती आणू लागला. कुंजांडीला आनंदी बघून संन्यासी आपल्या मार्गाने मार्गस्थ झाले. कुंजांडीने पाहिलं की गाढव हळूहळू वर येतंय.
अरे गाढवा, तू मला खूप पेचात टाकलं होतंस. जर त्या संन्याशाने मला मार्ग नसता सांगितला तर मी तुला बाहेर काढूच शकलो नसतो.
आयडिया. खूप वर्षापूर्वी कोणत्या तरी शहरात चिंकी आपल्या आईबाबांसोबत राहत होती. त्यांच्याशिवाय घरात पूजा नावाची एक कामवाली सुद्धा होती, जी घरातले सगळे कामं करायची. बाईसाहेब, घरातली सगळी कामं झाली. ठीक आहे, आता लवकर जेवण बनव. बाईसाहेब, सगळं जेवण तयार झालं. ठीक आहे, आता तू लवकर चिंकीला शाळेतून घेऊन ये. बाईसाहेब, चिंकी सुद्धा शाळेतून आली. अशा प्रकारे सगळं सुरळीत चालू होतं. नंतर एक दिवस पूजा आजारी पडते. बाईसाहेब, माझी तब्येत खूप खराब आहे. आज माझ्याकडून काही काम होणार नाही. काही अडचण नाही पूजा, आज तू सुट्टी घे. सुट्टी घेऊन पूजा घरी जाते. त्या दिवशी घरातली सगळी कामे आईला करावी लागली.
दुसऱ्या दिवशी सकाळी आई पूजाची वाट बघत असते, पण पूजा येत नाही. ही पूजा तर आज सुद्धा आली नाही. आज पण सगळी कामं मलाच करावी लागतील. दुसऱ्या दिवशी आई पूजाची वाट बघत असते. देव करो आणि आज तरी पूजा येवो, नाहीतर आजही मलाच काम करावं लागेल. तेव्हा त्यांच्या घरी ज्योती नावाची दुसरी कामवाली येते. तू कोण आहेस आणि आमच्या घरी का आलीस?
माझं नाव ज्योती. पूजाताईची तब्येत खूप खराब आहे, म्हणून जोपर्यंत तिची तब्येत बरी होत नाही तोपर्यंत तिने तिच्या जागी मला कामावर पाठवलं या.
खरंच देवाचे तर आभार मानले पाहिजेत. चल आता लगेच कामाला लाग. ज्योती कामाला लागली. पूजाप्रमाणे ज्योती सुद्धा चांगलं काम करत होती आणि जेवण तर असं बनवायची की घरातले सगळे बोट चाखत राहायचे.
ज्योतीताई, तू असंच रोज नवीन नवीन पदार्थ खायला कर.
ठीक आहे चिंकी. आता ज्योती रोज चिंकीला नवीन नवीन पदार्थ करून खायला देत असते. नंतर एके दिवशी चिंकी आपल्या खोलीत बसून शाळेचा अभ्यास करत असते. तेव्हा तिच्या समोरून एक उंदीर पळाला.
आई, माझ्या खोलीत उंदीर आहे.
काय? कुठे उंदीर?
तो बाहेर गेला.
कुठे गेला?
तो बघ.
आई आणि चिंकी त्याच्या मागे पळाल्या, पण त्यापूर्वीच उंदीर पळून गेला.
आई, जेरी तर पळून गेला.
जेरी कोण?
हाच उंदीर. तो टीव्हीवर टॉम अँड जेरी कार्टून होतं ना, त्यात उंदराचं नाव जेरी असतं.
ठीक आहे, पण आता ह्या जेरीला कसं पकडायचं? आणि नंतर उंदराला पकडण्यासाठी आई आणि चिंकीने खूप काही घेतलं.
यामध्ये जेरी नक्की अडकणार. हे खाऊन जेरी बेशुद्ध होईल आणि आपण त्याला पकडू. ह्याच्या वासाने जेरी बेशुद्ध होईल आणि आपण त्याला पकडू.
एवढंच नाही तर त्याला पकडण्यासाठी आईने मांजर आणली.
मांजराचं तर कामच असतं जेरीला पकडणं. आता जेरी कुठे जाणार?
पण उंदीर काही हाताला लागला नाही. शेवटी हरून आई म्हणाली, जाऊ दे, मी हार मानते. पण चिंकीने हार मानली नाही. ती उंदराला कसं पकडायचं ह्याचा विचार करते.
मी या जेरीला नक्कीच पकडेन.
नंतर एके दिवशी चिंकी आपल्या खोलीत बसून शाळेचा अभ्यास करत असते. ठेवला आणि त्याच्या हँडलला लावलेली तार पकडून ती दूर जाऊन उभी राहिली. थोड्या वेळाने उंदीर शिऱ्याच्या वासाने आला आणि पिंजऱ्यामध्ये गेला. उंदीर पिंजऱ्यात येताच चिंकीने तार खेचली, ज्यामुळे उंदीर आत अडकला.
ये, मी जेरीला पकडलं.
पण तुला कसं कळालं की जेरी शिरा खायला येईल?
ते ह्यामुळे की जेव्हा मी खोलीत बसले होते तेव्हा पाहिलं की जेरी ज्योतिताईने बनवलेला शिरा खातोय. मग मी विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की जेव्हापासून ज्योतिताई आलीये तेव्हापासून हा जेरी आपल्या घरी येतोय. बस, मला कळालं की हा ज्योतिताईने बनवलेले मस्त पदार्थ खाण्यासाठी आपल्या घरी येतोय.
अरे वा चिंकी, तू तर छान डोकं लढवलंस.
Thank you आई.
अशा प्रकारे चिंकीने नवीन कामवालीच्या छान पदार्थांमुळे घरात आलेल्या उंदराला आपल्या आयडियाने पकडले. तर मुलांनो, ह्या गोष्टीतून आपण हे शिकलो की प्रत्येक प्रश्नाचे काही ना काही उत्तर नक्कीच असते.